झेप अशी घ्या की पाहणाऱ्यांच्या माना दुखाव्यात. आकाशाला अशी गवसणी घाला की पक्ष्यांना प्रश्न पडावा. ज्ञान इतके मिळवा की सागर अचंबित व्हावा. इतकी प्रगती करा की काळही पाहत राहावा. कर्तृत्वाच्या अग्निबाणाने ध्येयाचे गगन भेदून यशाचा लख प्रकाश तुम्ही चोहीकडे पसरावा. याच आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. दिंडोरी मतदारसंघाचे भाग्यविधाते, विकास पुरुष अशी ओळख असलेलं व्यक्तिमत्व म्हणजे माजी खासदार हरिश्चंद्र चव्हाण यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त नाशिक शहर, पेठ, सुरगाणा, दिंडोरी, निफाड, येवला, नांदगाव, कळवण, चांदवड, देवळा, सटाणा, मालेगाव, त्र्यंबकेश्वर, सिन्नर, संपूर्ण नाशिक जिल्ह्यातून सर्व पक्षीय नेते मंडळी आणि कार्यकर्ते यांनी मोठ्या संख्येने सकाळी 7 वाजेपासून तर रात्री 11 वाजेपर्यंत या वाढदिवसानिमित्त उपस्थिती देऊन माजी खासदार हरिश्चंद्र चव्हाण यांना शुभेच्छा देत त्यांनी मतदारसंघामध्ये केलेल्या कार्याची पावती म्हणून आपलं मनोगत व्यक्त करून हरिश्चंद्र चव्हाण यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. आपल्या वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छा देण्यासाठी नाशिक जिल्ह्यातून आलेल्या सर्वांचे यावेळी आभार मानत आपला आनंद व्यक्त केला. वृत्तसंकलन विभाग, NASHIK LOKSHAHI NEWS, Nashik.